हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत सोलकढी. ही नारळाची जो पाठीमागचा भाग असतो ब्राऊन कलरचा तो काढून घेतलेला आहे आणि आता आपण तो मिक्सरला लावून घेऊया. अशा पद्धतीने आता आपण 2-3 टप्प्यामध्ये हे वाटण करून घेऊया. यामध्येच मी टाकत आहे थोडासा हिंग, भाजलेले जिरे पावडर आहे, धने पावडर ते टाकून घेत आहे. त्यानंतर या 7-8 लसणाच्या पाकळ्या आहे त्या पण टाकून घेणार आहे. ह्या कोथिंबीरीच्या काड्या आहे त्या घेतल्या आहे आणि आल्याचा तुकडा. त्यानंतर मी त्यामध्ये एकच मिरची टाकणार आहे. म्हणजे आपली सोलकढी ज्यावेळेस आपण पितो त्यावेळेस आपल्याला ठसका लागू नये म्हणून साधारण 1 ते 1.5 मिरचीच टाकायची, जास्त नाही टाकायची. आणि हे मी आल्याचे तुकडे टाकून घेत आहे. आता आपण याचं पूर्ण मिक्सरला वाटण करून घेऊया. पद्धतीने मी हे वाटण तयार करून घेतलंय. त्यामध्येच आपण चवीनुसार साधारण 1 चमचा मीठ टाकून घेणार आहोत आणि 1.5 चमचा साखर. अशा पद्धतीने आपण हे सगळं साहित्य आता त्यामध्ये टाकलंय आणि त्यामध्ये आता आपण पाणी टाकून याचं छानसं असं वाटण करून घेऊया. असं वाटण करून घेऊया आता. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे असं सगळं वाटून घेतलेलं आहे. आता आपण ते छान असं गाळून घेऊया, म्हणजे त्यामधला जो नारळाचं जे दूध आहे तर ते खाली निघतं. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे नारळाचं दूध पूर्ण काढून घेऊया. ज्यावेळेस आपण जड पदार्थ खातो त्यावेळेस आपल्याला या सोलकढीमुळे पचनास मदत होते. हे बघा, अशा पद्धतीने मी आता हे नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे. आपण पुन्हा एकदा पूर्ण एकदा वाटून घेऊया मिक्सरला. हे बघा, अशा पद्धतीने आपला जे हे नारळाचं जो चोथा निघालाय तर तो पुन्हा आपण एकदा वाटून घेणार आहोत. मिक्सरमध्ये पाणी टाकून छान वाटून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने मी पुन्हा एकदा त्याचं पूर्ण वाटण करून घेतलंय आणि आता आपण गाळून घेऊया.
जो नारळाचा चोथा आहे त्याचा आपण आमटीसाठी किंवा पराठ्यांसाठी सुद्धा उपयोग करू शकतो. हे बघा, एकदम छान असा हा पांढरा स्वच्छ. हे आमसूल मी 4-5 तास आधी भिजत ठेवलेले होते. त्याचं छान असं बघा लाल लाल मस्त पाणी निघालंय, एकदम छान असा गर निघालेला आहे. तर ज्यावेळेस ही आमसुलांची फळं जी तयार होतात तर त्याला मिठाच्या पाण्यामध्ये ठेवल्यानंतर यापासनं ही आमसुलं तयार होतात. भिजत घातली आहे आणि ती चांगली अशी कुचकरून घ्यायची, म्हणजे त्यामधला छानसा असा अर्क निघतो. तो गाळणीच्या साहाय्याने गाळून आणि नंतर आपण तो सोलकढीमध्ये टाकायचा आहे. मी ती गाळणीने गाळून घेत आहे. अशा पद्धतीने आता आपण ती गाळून घ्यायची. बघूया आपण आपल्या सोलकढीला कसा कलर आलाय ते. वाव, मस्त, खूपच छान. या थोडीशी कोथिंबीर टाकायची. जास्त कोथिंबीर टाकली ना तर पितांना ती घशात येण्याची शक्यता असते, म्हणून थोडीशी कोथिंबीर टाकून आपण हे सोलकढीचा छानसा असा आस्वाद घेऊया. आम्लपित्त कमी करण्यासाठी बनवा सोलकढी. अशा प्रकारची सोलकढी तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा.